साहेब, आम्ही सगळे बारामतीतच होतो, पण म्हणजे दादा दादांचा अंत्यसंस्कार वगैरे मला कळलं की पायलट तर आणखी दुसरी कुठची तरी लांबचे आहेत, परंतु पिंकी ही आपल्या वरळीतलीच आहे आणि एक एक कोणतरी हवालदार ऑफिसर आहे, ते सातारचे आहेत, कराडचे आहेत. तर ते म्हणा की आपलं जाऊन भेटूया आपण त्यांना. आता त्यांचे आई वडील वगैरे रडत तर होते. ते म्हणाले आम्ही फार अतिशय गरीब गरिबीतून हळूहळू हळूहळू पुढे आलो. फक्त निवडणुकीला मतदान करायला ती आली होती, त्याच्यानंतर भेट झाली नाही. आणि तिने अगोदर सांगितलं मी दादाबरोबर जाणार आहे, एवढं फोन आला होता. आणि नंतर मग सगळं टी व्हीनंच सगळं दाखवलं. आता ही घटना जी आहे अतिशय अघटित आहे. मी स्वतः त्या जिथे ॲक्सिडेंट झाला प्रत्यक्ष त्या जागेला भेट दिली. हे कसं काय झालं हे सांगणं मोठं कठीण आहे. ब्लॅक बॉक्स जे आहे तो जमा केलेला आहे, त्याच्यातून जरा थोडा वेळ लागेल, पण त्यातून जे आहे खरी परिस्थिती, यंत्राची चूक आहे की पायलटची चूक आहे, हे केवळ त्याच्यातूनच आपल्याला कळू शकणार आहे. मनात दुसरा विचार येतो की ठीक आहे, यंत्राची चूक आहे का माणसाची चूक आहे, पण दादासारखी, पिंकीसारखी, सोन्यासारखी माणसं तर गेली, त्याचं दुःख जे आहे हे फार आहे. मतलब ठीक आहे, आपण बाकीचं काय करू शकतो आपण?
सदस्यांशी कोणाशी बोलणं झालं, त्यांचं काही म्हणणं?
दोन शब्द त्यांना त्यांच्याशी बोलावं म्हणून आलो होतो, श्रद्धांजली अर्पण करा.
सर, एक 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 असा विषय असताना, एक खरंच दुःखाचा डोंगर पवार कुटुंबावरती पडला असताना आता पक्ष विलिनीकरणाचा विषय सुरू आहे.
हां,
पक्ष दोन्ही पक्ष एकत्र येण्याची विषय चर्चा सुरू आहे
त्याच्याबद्दल मला काय माहिती नाही आहे.
किंवा मग उपमुख्यमंत्री पदासाठी अ,
उपमुख्यमंत्रीपदाचा काही प्रश्नच येत नाही, ते सुनेत्राताईच होणार, त्याच्याबद्दल वाद नाही. फक्त ते उद्याचा कार्यक्रम टेंटेटिव्हली माझ्या मते ठरला होता, आता तो का लेट होतो आहे ते काही कळलं नाही. कधी कधी म्हणजे नक्की मला माहीत नाही, पण कधी कधी तीन दिवस, दहा दिवस, पाच दिवस असे पाळलं जातं, त्याच्यामुळे ते येणार न येणार काय कारण ते मला कल्पना नाही, ते तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना माहिती आहे.
सर, पण
परंतु सकाळी जे आहे मुख्यमंत्र्यांशी जी चर्चा झाली त्याप्रमाणे उद्या हे सगळं करावं असं ठरलं होतं.
पण सुनेत्राताईंनी जर उपमुख्यमंत्रीपद नाकारलंच तर दुसरा नेता म्हणून तुमचं नाव वरिष्ठ नेता म्हणून येत आहे.
नाही नाही, माझं काय अजिबात काही नाव वगैरे नाही आहे आणि सुनेत्राताईंनी जे आहे नाकारण्याचं काही कारण नाही, त्यांना ही जबाबदारी घ्यावी लागेल. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत. काय आणि लोकांची सुद्धा मागणी आहे ती, त्याच्यामुळं जे आहे दुसरं कुणाचंही नाव आमच्या पुढे नाही, कुणाचंही नाही.
उद्या आम आमदारांना काही बोलवलेलं आहे बैठकीसाठी?
नाही, असं आहे ना की हा जो नेता असतो उपमुख्यमंत्री, हा त्या गटाचा नेता असतो. म्हणजे गट म्हणजे कोण? जे M L M L C निवडून आलेले आहे ते आपला नेता निवडतात, त्याला म्हणतात सी एल पी लीडर, विधिमंडळ नेता. तो निवडतो कोण? बाहेरची माणसं नाही निवडत. निवडून आलेले जे लोक आहेत ते, that is a formality.
हो.
त्याच्यामुळे मग ते सगळे आमदारने येऊन सह्या करणं की आम सुनेत्राताई जे आहेत या आजपासून आमच्या नेत्या वगैरे आहेत वगैरे वगैरे, त्यांना लिहून द्यावं. ते झालं की मुख्यमंत्री, मुख्यमंत्री झालं की राज्यपाल, अशी एकूण सगळी पद्धत आहे.
उपमुख्यमंत्रीपद जरी ताईंना देण्यात आलं असेल, वहिनींना, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून तर
त्याच्याबद्दल काही चर्चा झालेली नाही तूर्त त्याच्यावर. कारण महत्त्वाचं हे आहे, याच्यात सरकारचं काम आहे, हे सगळं पार्टीचे आमदार आहेत, त्यांना सम त्यांचं लिडरशिप करण्याचं महत्त्वाचं पहिलं हे आहे.
अगदी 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 अगदी. एक सर महत्वाचं, अ, एवढं सगळं सर अपघात झाल्यानंतर पिंकी माळी असतील, इतर जे पायलट आहेत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
मग ते
पक्षाच्या वतीनं किंवा सरकारच्या वतीनं काही मदत त्यांना दिली जाणार
मदत.
मला काय माहिती नाही.
आहे?
मा आमच्या भुजबळांच्या मतेनं मला काय आम्हाला करायचं, पूर्ण पाकळी पूर्ण फुलाची पाकळी मी आम्ही केली, पण आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहोत.
सीएम सरांशी काही बोललेत का?
ही मंडळी अतिशय गरीब आहे काय, आणि याबद्दल काहीतरी आपल्याला करावं लागेल, पण ते आम्ही ते नक्की करू. आज रात्रीच मी बोलेन त्यांना.
Thank you sir, thank you.
विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या पिंकी माळीच्या कुटुंबियांची Chhagan Bhujbal यांनी भेट घेतली. त्यानंतर ते बोलत होते, आम्ही सुनेत्रा ताईंबरोबर आहोत, सुनेत्रा ताईच उपमुख्यमंत्री होणार असा पुनरुच्चार त्यांनी केलेला आहे. आम्ही सर्वजण त्यांच्याबरोबर आहोत. अध्यक्षपदाबाबत काय तो चर्चा निर्णय होई घेतला जाईल, मात्र उपमुख्यमंत्री या सुनेत्रा ताईच होणार, दुसऱ्या कुणाच्याही नावाचा विचार नाही असं भुजबळांनी स्पष्ट केलेलं आहे.